पलंगे ही आज आपल्यासमोर शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हणणार आहे, तर आपण तिचं जोरदार स्वागत करू.
शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालेल येसन, दरबार पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाहीची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. खान निघाला मोठ्या गुरमीत, खान निघाला मोठ्या गुरमीत. कौतुक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत. गावं लुटली, मंदिरं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, जो तो हेच बोलू लागला. महाराज, आपण काही दिवस अज्ञातस्थळी जावं. काय बोललात रायबा? आऊसाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव मोलाचा आहे. शिवबा फक्त आमचा पुत्र नव्हे, तर अवघ्या मराठी मुलखाचा स्वाभिमान आहे. एक वेळेस या मातेने पुत्र गमावला तर बेहतर, पण मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा या वाघिणीचा तो छावा, अशा या वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, हे दिवस ठरला आणि प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, आणि करील काही कल्पना युक्तीची रे जी जी जी, आणि करील काही कल्पना युक्तीची रे जी जी जी. खानाच्या भेटीसाठी, खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियानात खान डौलत डोलत आला, खान डौलत डोलत आला. आणि राजाला पाहून खान म्हणतो कसा, "आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ." खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरा जिरा रे राजे जी जी, जिरा जिरा रे राजे जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला.
कटारीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, चिलकत होता अंगाला, खानाचा वार फुका गेला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिचवा का ढकलला, वाघनख्यांचा मार केला, टरा टरा फाडला पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा, बाहेर आला जीर जी जी जी, बाहेर आला जीर जी जी जी.